या शहराचा अतिशय चांगल्या प्रकारचा आराखडा, ज्याला डीपी आपण म्हणतो, डेव्हलपमेंट प्लॅन, तो नजीकच्या काळामध्ये सर्वांना विश्वासामध्ये घेऊन ह्या शहराचा विकास आराखडा बनवला जाईल, ज्याच्यात उद्याच्या पंचवीस वर्षाचं मंचरचा काय साधारण परिस्थिती राहणार आहे, किती उद्यानं ठेवावी लागतील, किती आरक्षण टाकावे लागतील, कुठं टाकावी लागतील. आरक्षण टाकताना गोरगरिबांच्या जागेवर आरक्षण टाकलं जाणार नाही. जो मोठा माणूस आहे, ज्याची जास्त जमीन आहे, ज्याची जमीन खरेदी विक्रीचे व्यवसाय आहेत, तिथं काही आरक्षण टाकू नाहीये, परंतु पुढे होईल ना, ते व्हायला वेळ लागत नाही. लय काही वेगवेगळी लोक पुढे येतात, हे सांगावंच लागत नाही, आपल्यालाही कळत नाही आपल्या जवळ बसलेला काय करतोय आणि काय नाही करत. त्याच्यामुळं आपल्याला पुढचं नियोजन, मी नेहमी आदरणीय पवार साहेब मला सांगायचे, अजित उद्याचे पंचवीस पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून विकास केला पाहिजे. मी बारामतीमध्ये केलाय. मंचरकरांनो, मी तुमच्याकडं अतिशय अधिकारवाणीने सांगतो का मी माझ्याकडे केलंय ते माझ्या मंचरमध्ये व्हावं म्हणून मी सांगतोय. मी.